नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. CSIR आणि तीन प्रमुख वैज्ञानिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्टार्टअप कॉन्क्लेव्हचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतील गोरेगाव नेस्को सेंटर येथे करण्यात आलंय. भारतातील इकोसिस्टीम ही जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या इकोसिस्टीमपैकी एक असून चीननंतर भारतात सर्वाधिक स्टार्टअप्स निर्माण झालेत. भविष्यात भारत जगातील सर्वात मोठी स्टार्टअप शक्ती बनेल, असं मत यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केलंय. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता जमिनीची हिस्से वाटप मोजणी केवळ 200 रुपयात होणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. या निर्णयामुळे शेतीची तसेच जमिनीची मोजणी आणि हिस्से वाटप आता कमी खर्चात होणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. पद्मविभूषण डॉक्टर जयंत नारळीकर यांना पुण्यातील सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. सूर्यदत्तने डॉक्टर नारळीकर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी CBSE आणि स्टेट बोर्डच्या परीक्षेत 10वी आणि 12वीमध्ये विज्ञान विषयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास शिष्यवृत्ती देण्याच्या योजना जाहीर केल्यात. याचा फायदा आता विद्यार्थ्यांना होणार आहे. राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाणांचा साठा आणि खत उपलब्ध आहे. बियाणे आणि खताचा कुठलाही तुटवडा पडणार नाही. मागील वर्षांचा कल पाहता कुठले पीक कमी अधिक प्रमाणात घेण्यात येईल याचा विचार करूनच बियाणांची उपलब्धता करून देण्यात आली आहे, अशी माहिती खरीप हंगामाच्या बैठकीदरम्यान सरकारकडून देण्यात आली आहे. पुणे पुस्तक महोत्सव आणि संवाद पुणे यांच्या वतीनं आयोजित आपले अंगण या कार्यक्रमात रेवा पांडे लिखित पारंपरिक खेळ या पुस्तकाचे प्रकाशन शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या शकुंतला खटावकर यांच्या हस्ते करण्यात आले. या पुस्तकात विटीदांडू, भातुकली, लगोरी, चाक फिरवणे आणि भोवरा फिरवणे अशा जुन्या भारतीय खेळांची सविस्तर माहिती दिली आहे. लहान मुलांनी खेळाला प्राधान्य दिल्यास त्यांचे आरोग्य तंदुरुस्त राहण्यासोबतच भविष्यात करिअरच्या संधी देखील उपलब्ध होतील, असं मत शकुंतला खटावकर यांनी व्यक्त केलंय. शेतीतील व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं असून त्यासाठी डिजिटल शेती कार्यशाळा आयोजित करण्यात आल्यात. आता प्रत्येक तालुक्यात या डिजिटल शाळेचे आयोजन करण्यात येणार असून या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कीड व्यवस्थापन तसेच चांगल्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन देण्यात येणार आहे. तसेच शेती संदर्भातील सर्व प्रकारच्या माहितीसाठी महाविस्तार ॲप कार्यरत करण्यात आलाय. 77 वर्षीय कन्नड लेखिका बानू मुश्ताक आणि अनुवादक दीपा भाष्टी यांना त्यांच्या हार्ट लॅम्प या पुस्तकासाठी 2025चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हार्ट लॅम्प हा 12 लघुकथांचा संग्रह असून यात मुस्लिम महिलांच्या दैनंदिन जीवनातील कथा आहेत. मूळ कन्नड भाषेत लिहिलेल्या लघुकथांच्या संग्रहाला हा पुरस्कार मिळण्याची तसेच भारतीय अनुवादकाला अनुवादासाठी बुकर पुरस्कार मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे.
केंद्र सरकार 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करणार आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन 40,000 रुपयांवरून 1 लाख रुपयांपर्यंत वाढू शकते. त्याचवेळी पगार, पेन्शन आणि भत्त्यांमध्ये सुधारणा केल्याने 50 लाखांहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.